तुमचं असणं आमच्यासाठी सर्व काही होतं. ते आमच्या आयुष्यातील एक सुंदर पर्व होतं. आज सर्व काही असण्याची जाणीव आहे, पण तुम्ही नसणं ही मोठी उणीव आहे. कैलासवासी संतोष तुकाराम सदगीर यांना भावपूर्ण श्रद्धांजली. स्वर्गवास दिनांक 19 जून 2024. दशक्रियाविधी शुक्रवार दिनांक 28 जून 2024 रोजी सकाळी 8 वाजता. ठिकाण आढळा तेरी देवठाण, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर. शोकाकुल गंभा सुनंदा संतोष सदगीर पत्नी, कुमार कार्तिक संतोष सदगीर मुलगा, कुमार सार्थक संतोष सदगीर मुलगा, श्री तुकाराम लक्ष्मण सदगीर वडील, श्री रामदास नामदेव सदगीर चुलते, गंभा किसनबाई सीताराम सदगीर चुलती, श्री गणेश सीताराम सदगीर भाऊ, श्री प्रकाश तुकाराम सदगीर भाऊ, सौ उषा बाळासाहेब बिन्नर बहीण, सौ आशाबाई माणिक बेणके बहीण, सौ सोनल दिगंबर जोरवर बहीण. समस्त सदगीर परिवार व ग्रामस्थ देवठाण यांच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली. प्रवचन सेवा हरिभक्त परायण कैलास महाराज करवर आळंदी यांचं यावेळी प्रवचन होईल.